तो इंटार करण्याचा पण भाऊ पाच वर्ष झालं नाही कोर्टात त्यांच्या पिताश्री अर्ज केला आता त्यांच्या पित्यानी जो अर्ज केला त्यासोबत जर काही कागदपत्र गई असेल तर निश्चितपणे कोर्टावर आपण विश्वास ठेवला पाहिजे आता संविधानाचा अमृत महोत्सव विभाग केला गा आता कोर्टावरही आम्ही कोणीच विश्वास ठेवणार नाही मग लोकशाही पुढे कशी भूमिका बदल नाही पण भूमिका बदलताना त्यांनी काही गोष्टी जोडल्या कोर्टाला त्या बाबतीमध्ये निर्णय द्यायचा आहे त्यांनी काही गोष्टी अशा जोडल्या की माझ्या आमच्यावर दबाव होता आता खरंच दबाव होता का त्याच्या संदर्भात काही फोनचं संभाषण रेकॉर्ड झालं आहे का सीडीआर आहे का काही व्हॉट्सअपवर काही चॅटिंग झालं आहे का हे सर्व गोष्टी कोर्टात दिल्यावर समजेल आपण कोर्टात एक केस गेल्यावर त्याच्या एवढ्या काही प्रचार करतो की नंतर मग कोर्टातून कोर्टातून काही निकाल जागा तरी ज्या व्यक्तीच्या विरोधात केस आहे त्याचं जीवन तर उद्धवसतो एक हे बाहेर आम्ही खर तर यावर चर्चा करण्याच्या ऐवजी कोर्टाच्या निर्णयाची वाटतो आता अनेकदा आजच मी सकाळी टी व्ही चॅनलवर पाहत होतो गडकरी साहेबांच्या निवडणुकीला आव्हान देणारी याचिका आता याला कुणी काय म्हणेल गडकरी साहेबांच्या निवडणुका फेटाळली कोर्टाने सांगितलं याच्यामध्ये मुद्देच नाही आहे मला काय वाटतं म्हणजे माझ्याकडे काहीच पुरावे नाही मी कधी त्या साक्षीदार नाही जे तिथं त्या स्पॉटवर असतील त्यांनी बोलावं मी स्पॉटवर नाही मला काही माहीत नाही तर मी त्यावर असं काही बोलावं तर याच्यानी एकूणच आपल्या लोकशाहीवर विपरीत परिणाम होतो शिवसेनेचे आमदार असं म्हणतायत शिवसेनेचे आमदार असं म्हणत आहेत की आदित्य ठाकरेला अवघात गुंतवणं कारण ऑलरेडी सीबीआय ने क्लोजर रिपोर्ट दिलेला आहे सर्व तपास यंत्रणांनी सगळ्या काही गोष्टी क्लीनचीट दिलेल्या आहेत तरी देखील आदित्य ठाकरे करणं तेच सांगतोय की कोर्टाच्या निर्णयाची वाट पाहू ना आता आता असं जर आपण करायला लागलो की कोर्टाच्या निर्णयाचीच वाट पाहिजे नाही आपणच कोर्ट जागो आपणच वकील जागो आपणच फिर्यादी आपणच आरोपी तर मग शेवटी मागा नाही वाटत की आपण संविधानाचा सन्मान करण्यासाठी चर्चा घडवणार आहोत विधानसभेत आपल्या संविधानावर चर्चा करताना काही पथ्यितेश कडे पुरावे आहेत मग ते देतील हो ना त्याच्यावर मी काय बोलतो पाठवल्यानंतर त्याबद्दलची माहिती नाही पुरावे असले जबाबदार नागरिक म्हणून ते पुरावे सादर करण्याचा अधिकार आपल्याला समज बजावले मात्र नितेश त्या समजला माझं माहिती मी एवढंच समजतो की कोर्टाचा निकाल येपर्यंत वाट पाहावी कोर्ट सुद्धा काही खूप दहा वर्ष वीस वर्ष या निकालासाठी थांबणार नाही तुम्हीच सांगत आहात की सीबीआयनी जर नोटीस दिला आहे तर कदाचित कोर्टामध्ये जे पुरावे दिले जातील एव्हिडन्स दाखल केल्या जातील त्याच्यावर कोर्ट काही दिवसातच निर्णय करेल की याचिका पुढे नेली पाहिजे की नेता कामाने आणि सर्वात महत्वाचं सरकारकडून काय अफिडेव्हिट जाते त्याचीही वाट पाहू ना सरकारला तर ॲफिडेव्हिट मागितला आहे कृष्णा आंधळे अजूनही फरार आहे शंभर दिवसानंतर सुद्धा कशा प्रकारे यामध्ये कारवाई नाही आज शेवटी तो आंधळा आहे पण पोलीस विभागाने त्याच पकडलंच पाहिजे अन्यथा सामान्य लोकांच्या मनात एक भावना जाईल की शंभर शंभर दिवस चार रस शोभ्रास पकडला जाऊ शकतो आणि हा का पकडला जाऊ नये जा मग आपल्याला कारण नसताना या संदर्भामध्ये लोक प्रश्न विचारतात त्यागत गाबडतोब पकडलं पाहिजे बांगलादेशी नागरिकांच्या समोर येत आहेत आणि त्यानंतर ही दंगल चौकशी केली पाहिजे कारण तुम्हाला माहिती आहे की विधानसभेमध्ये एका उत्तरामध्ये माननीय राज्यमंत्री कदम साहेबांनी हे कबूल केलं की मोठ्या प्रमाणावर पश्चिम बंगालमध्ये सर्टिफिकेट घेऊन इथं रोहिंग्या आणि बांगलादेशी येत आहे आणि तेव्हा मी मागणी केली विनंती केली की के मग अशा लोकांना शोधायसाठी कोर्टात जाऊन त्यांना तडीपार करावं लागतं किंवा त्यांच्या देशात सोडावं लागतं कोर्टामध्ये दहा दहा वर्ष केस चालत नाही आणि म्हणून मी विनंती केली की के संदर्भात फास्ट ट्रॅक कोर्स आ, कोर्ट केलं पाहिजे ताबडतोब निकाल केले पाहिजे आणि या निकालाच्या दृष्टीने विचार केला पाहिजे या दंगलीबद्दल गुट्टेरांना ऑलरेडी माहिती होते आणि पोलिसांना इन्फॉर्म केलं होतं तरी देखील कारवाई का नाही करण्यात मला माहीत नाही मग यावर जर जास्तीची माहिती असेल तर गृह दिली पाहिजे की अगोदर माहिती होती पोलिसांनी कारवाई केली नसेल तर बाब गंभीर तर विरोधात याचिका दाखल करण्यात मंत्रीपद आणि आमदारकी रद्द करावी अशी मागणी केली आहे कारण ते असंवैधानिक वागून मंत्रीपदाच्या शक्तीचा भंग करतायत वारंवार वादग्रस्त बोलतायत अशी याचिका आता शिवसेनेकडून ठाकरे आता सध्या राजकारणामध्ये गमती जमती खूप चालू आहे हे काही कोर्ट स्टँड होते गावाशी आणि दुर्दैव आहे की राजकारणामध्ये येताना संविधानाचे चार पाच पानं तर वाचावे का ती कमीत कमी असं कोणी काही म्हटलं नाही जर राजं असतं तर संजय राऊत साहेब राज्यसभेचे सदस्य राहू शकतात का कोरोना पाप केले नाही होते हरामखोर या शब्दाचा नॉटी अर्थ आहे डॉक्टरपेक्षा कंपाउंडर बरा हे काय वाक्य आहे का देवेंद्रजीसोबत संदर्भात किती अपशब्द बोलले त्यांचं तर मग राज्यसभा सदस्यत्व हे या जन्मात काही रद्द होईल आणि कोर्ट सांगेल की पुढच्या जन्मात आठवलं तर ती रद्द करा अशानी काही कोणाचं सदस्यत्व रद्द होते का मात्र अटल बिहारी वाजपेयींच्या वाक्याचा दाखला काल देवेंद्र फडणवीसांनी दिलाय की मंत्री असलेल्या व्यक्तीने राजधर्म पाळावा असं ते नितेश राणे यांचं नाव न घेता बोललेले अटल बिहारी वाजपेयी आमच्यासाठी प्रेरणास्थान ऊर्जास्थान विचार देणारे आमचे नेते होते त्यांनी हा राजधर्माचा मुद्दा जो मांडला की जेव्हा तुम्ही राज्यकर्ते असता तेव्हा एका समूहाचे वर्गाचे नेते नसता तुम्ही संपूर्ण राज्याचे नेते असता संपूर्ण देशाचे नेते असता आणि म्हणून त्या संदर्भात आता त्यांनी तुम्ही आगो देवेंद्रजींनी यांनाच टोगा त्यांना त्यांनाच टोळा मारा कोणालाही टोगा मारला नाही सर्वांसाठी त्यांनी हे सांगितलं की सर्वांनी आमच्यापासून सर्वांना लागू आहे